श्री गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका करतो वंदना
गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
श्री गणेशा परंपरेशा श्री गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका
करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
माझे म्हणू का?
हो शाहीर, अहो काय तुमची म्हणता?
ती फियट गाडी माझी म्हणू का?
अच्छा, फियाट गाडी होय. अहो म्हणा की मग.
माझी म्हणू का ही फियट गाडी माझी म्हणू का? माझी म्हणू का ही फियट गाडी माझी म्हणू का?
माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का? माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का?
हर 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 महादेव.
वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षान, म्हणा दान पावलं दान पावलं.
बोला बाई. अहो बाई, तुमच्या अंगणात आलो, झाडून काढलं नाही, सडा टाकला नाही, रांगोळी काढली नाही.
हा,
ही 7-8 मुलं खेळतात, ही कोणाची?
ही लेकर होय, हे लेकर आपलेच आहेत की.
हो, एवढी मुलं तुम्हाला?
हो.
बाई, तुम्हाला मुलं किती आहे?
हा, मला बंडी, बाल्या, कौशी, नार्या आणि यमनी. मला तीन पोर, चार पोर आणि तीनच पोरी आहेत.
काय म्हणाले तुम्ही?
चार पोर आणि तीनच पोरी आहेत.
अहो तरी इतकी मुलं तुम्हाला?
आणि आता देऊ देईन ते काय? हो
म्हणजे बाई, तुमच्या कारखान्याचा पट्टा अजून पडलेला दिसत नाही.
हो, चाललेला आहे भाऊ, वार साड वार साड होत आहे आम्हाला एक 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 एक.
अहो बाई, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे.
ओ वासुदेवा, याला कुठं पावसान पाणी लागतंय का नू?
काय झालं? अहो तरी इतकी मुलं तुम्हाला?
अहो लोकांना 80-80 टन कापूस होत, 70-70 टन सोयाबीन होत, 80-80 टन मोसंबी होती.
अहो बाई, मी शेतीच्या उत्पन्नाबद्दल विचारत नाही, तर इतकी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा, मग गरीबाला दुसरं काय उत्पन्न आहे बरं मग?
आता मला सांगा मंडळी, लेकरं होणं उत्पन्नाचं साधन होय?
आता आमच्याच्यानं जेवढं निर्माण करायचं तेवढं करतो बापा आम्ही.
बरं मला सांगा, तुमची मुलं शाळेत जातात का?
हा, मान काय देते ती शाळा? नाही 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 नाही, माझं एक लेकरू शाळात नाही का लेकराचा बाप नाही कमी नाही, नाही आमच्या शाळाच शिकत नाही.
शिक्षण हे सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे.
मग ही शाळात पाठवायचं पोरायला.
तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवा.
वासुदेवा, असं आम्हाला समजून कोणी आतापर्यंत सांगितलंच नाही. म्हणजे ते शिक्षण घेतल्या ना माणसं शहाणे होते का?
हो.
आता इथून पुढे जितके लेकरं होते त्यांना मी तितकी शाळातच घालीन.
अहो बाई, येळकोट येळकोट! जय मल्हार सदानंदाचा देवाधिपती
अशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, हो खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
अहो मंगेश दादा हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. आर घेऊन विचार शुभाचा, अर किती येतील जातील राहील आवाज वाघाचा, किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. आहे आदर्श युवकाचा हा माणूस हक्काचा,
हा माणूस हक्काचा, हा माणूस हक्काचा.
ध्यास घेऊन विकासाचा करी विचार कल्याणाचा,
करी विचार कल्याणाचा, करी विचार कल्याणाचा.
आहे आदर्श युवकाचा हा माणूस हक्काचा, ध्यास घेऊन विकासाचा करी विचार कल्याणाचा,
करी विचार कल्याणाचा, करी विचार कल्याणाचा.
उन्मत्त स्थिती जोहर, उन्मत्त स्थिती जोहर केला कहर फाजल बरोबर, देऊन या वेढा पन्हाळ गडाला. हा
देऊनिया वेडा पन्हाळ गडाला, देऊनिया वेडा पन्हाळ गडाला.
अहो तो वेढा कसा दिला, जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त
बसला.
लगबग लगबग माझ्या रायाची. बोला येळकोट येळकोट सदानंदाचा. लगबग लगबग माझ्या रायाची गड जेजुरी जायाची. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
हो.